महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा गैरसमजाचं राजकारण रंगतंय. काही माध्यमांनी शिंदे गटाच्या मंत्र्यांनी कॅबिनेट बैठकीवरून नाराजी व्यक्त केली, पाठ फिरवली अशा बातम्या दाखवत तणाव असल्याचं चित्र उभं करण्याचा प्रयत्न केला. पण या संपूर्ण चर्चेला महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सरळ आणि ठाम शब्दात खोडून काढलंय. बावनकुळे स्पष्ट म्हणाले, भाजप आणि शिंदे गटात ना मतभेद, ना नाराजी आणि ना तणाव. सरकार स्थिर आहे, ठाम आहे आणि पूर्ण समन्वयाने काम करतंय. काही कार्यकर्त्यांच्या एकमेकांच्या पक्षात होणारे प्रवेश, स्थानिक पातळीवर काहींना नाराजी वाटू शकते, पण त्यावर अंतिम निर्णय पक्षश्रेष्ठींचाच असतो असं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर त्यांनी एक महत्त्वाची बाबही स्पष्ट केली. कॅबिनेट बैठक ही राज्याच्या कामकाजाची बैठक असते, पक्षीय विषय तेथे कधीच येत नाहीत. मग नाराजी, पाठ फिरवली, बहिष्कार या सगळ्या चर्चा पूर्णपणे निराधार आहेत. सरकारमधील दोन्ही पक्ष विकास कार्यासाठी कटिबद्ध असल्याचंही त्यांनी ठामपणे सांगितलं. म्हणजेच काही माध्यमांनी पसरविलेली नाराजीची चर्चा स्वतः मंत्र्यांनीच फेक असल्याचं स्पष्ट केलंय. भाजप शिंदे सरकारमध्ये कोणताही तणाव नाही अशी अधिकृत शिक्कामोर्तब झालाय.
प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रभारी मंत्री असल्यामुळं त्या त्या जिल्ह्यात मंत्र्यांनी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांची परवानगी घेतली. शिवसेनेचे मंत्री सुद्धा त्या ठिकाणी आपापल्या भागात आहे आणि राष्ट्रवादीचे आहे, त्यामुळं आज मंत्रिमंडळाची संख्या कमी होती. एकनाथजी शिंदेसाहेब स्वतः बैठकीला होते, माननीय अजितदादा होते. आताही बैठकी सुरूच आहे. आज इन्फ्रास्ट्रक्चर समितीची बैठक झाली, आता फॉरेस्टची बैठक सुरू आहे. त्यामुळं कुठेही त्या ठिकाणी जो एक मीडियामध्ये किंवा काहीतरी परसेप्शन निर्माण करण्यात आला की आजच्या बैठकीत मंत्री नाही आहे, हे चुकीचं आहे. आजच्या बैठकीत मंत्री नसणे म्हणजे केवळ निवडणुकीची.
सर, पण झालं असं की शिवसेनेच्या सगळ्या मंत्र्यांची प्री कॅबिनेट झाली, एकनाथ शिंदे सुद्धा उपस्थित होते. एकनाथ शिंदे एकटे फक्त कॅबिनेटला गेले आणि बाकी सगळे मंत्री एकनाथ शिंदेच्या कार्यालयात बसून राहिले, कुणीही आलेलं नव्हतं.
आता बघा, दादा भुसे साहेब इथे या ठिकाणी सर्वच मंत्री
नाही, कॅबिनेटला इकडं
कॅबिनेट
आहेत.
कॅबिनेटला आता सीएम साहेबांकडे सगळे आले,
होते आणि कॅबिनेटला नव्हते सर.
फक्त एकनाथ शिंदे गेले, बाकी कुणी मंत्री गेले नाही.
काय
कल्याण डोंबिवलीमध्ये जे आजी माजी नगरसेवकांचे शिवसेनेचे पक्षप्रवेश होत आहे, त्यामुळे त्यांची नाराजी आहे.
नाही, मला वाटत नाही याबद्दल काय असेल, कारण माननीय एकनाथजी आत्ता आम्ही सर्वच एकत्रच आहोत. आत्ताच एक इन्फ्रास्ट्रक्चर स्टेट कमिटीची बैठक झाली. मला याच्यात मला वाटतं की तुमचा जो काही परसेप्शन निर्माण झाला तो चुकीचा आहे. कुठेही त्या ठिकाणी नाराजी नाही आहे. आम्ही सर्व मंत्री आता बसलेलो होतो, त्यामुळं कुठलाच नाराजी नाही.
पण अशी माहिती मिळाली की मुख्यमंत्र्यांनी त्या मंत्र्यांना सांगितलं आहे की उल्हासनगरमधून तुम्ही सुरुवात केली होती, त्यामुळे सगळं हे पुढे पक्षप्रवेश सुरू आहे.
यापुढे करू नका असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं.
नाही, हे ठरलंच आहे महायुतीमध्ये की कुठल्याही पक्षाचा महायुतीमधला कुठलाही नेता महायुतीतल्या एकामेकाच्या पक्षात जाणार नाही. पण मधल्या काळात काही अपरिहार्य घटना घडल्या आणि त्यातनं काही भाजपमधनं शिवसेनेत गेले, एकनाथजीकडे गेले, एकनाथजीकडे काही अजितदादाकडे गेले, अजितदादाचे काही आमच्याकडे आले. त्यामुळं काही काळ या अशा पक्षप्रवेश झाले आहेत. पण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार साहेब हे तिघेही नेते त्या ठिकाणी बसून याबद्दलचा निर्णय घेतील. परंतु ही गोष्ट खरी आहे की आमचे काही पदाधिकारी किंवा काही माजी लोकप्रतिनिधी काही एकनाथजीकडे गेले, एकनाथजीचे काही भाजपमध्ये आले.